एवढी टर्न मारून आलो गाडी आणि तुम्हाला तो दाखवण्यासाठी. सकाळचे वाजले जाता 8. आपण आपल्या कामासाठी निघालो. काल झालं इलेक्शन. कोणी कोणी केलं मतदान? काल मतदान केलं की नाही तुम्ही? मस्त फणस लागलेत वर झाडाला, फुल भरलंय झाड एकदम, मजेशीर आहेत फणस एकदम. काल मग मतदान झालं, केलं की नाही मतदान? मी तर व्हिडिओ टाकलेला बनवून माझा, बऱ्याच जणांनी बघितला, बऱ्याच जणांना आवडला. परंतु आपल्या जन्मसिद्ध हक्क आहे तो मतदानाचा. जर आपण केलं तरच आपला देश प्रगतीपथावर जाणार. जय गुरुदेव दत्त. काल खूप लगबग होती लोकांची, आज सगळं कसं एकदम शांत झालं. लोक आपल्या कामाधंद्याला लागला. कालच्या दिवसात देशाचं भविष्य घडलं, आता लोक आपलं भविष्य घडवण्यासाठी चालले आपल्या कामासाठी. काकांना सांगा थांबा जरा, घाई करू नका. असे रिक्षेवाले झटकन पुढे येतात म्हणून भीती असते, बाकी काय नाही.
कचरा भरत राहिला, त्यामुळे ट्रॅफिक जाम करून टाकलं. तर इथं परत ट्रॅफिक जाम चाललं. पण मारायला गेलो. काय करतात ते काय कळत नाही. फालतू मध्ये आता ट्रॅफिक अडवून ठेवलेलं विनाकारण. तर एक गाडी थांबली की बऱ्याचशा गाड्या थांबतात मग त्याच्यामध्ये. इतरांना त्रास होतो विनाकारण. त्यांचा काय ट्रॅफिकशी संबंधच नसतो. अशा लोकांना हे होतं.
बढ़िया भाई ने एकदम इसको बचाने गया था या और किसी के लिए भाग रहा था. गाडी ठोकली आहे तिकडे डिवाइड ह्याला ते बनवतात ना त्याच्यामध्ये सुशोभीकरण, त्याला गाडीचं तुटलंय सगळं. फ्रंटचा शो तुटलाय खालचं. मार लागला कोणाला काय काय माहिती नाही, पण गाडी एकदम सज्ज आणि जशी आहे तशी दिसते. एका रात्रीत सगळं खोलून घेऊन गेले. तर आपण पोहोचलोय आपण आपल्या ठिकाणी, रोजच्या ठिकाणी, आपल्या कामाच्या ठिकाणी. आणि काय बोलणार, काम काम पण तर केलं पाहिजे ना. नाही केलं तर कसं होय? काम नाही केलं तर पैसे नाही मिळत, पैसे नाही मिळाले तर काहीच नाही होत. <laughs> काय बाईकवाला होता, एवढ्या स्पीडने पण क्रॉस करतो का रोड? इकडनं पण स्पीडने आला असता तर त्याचा आता भादाच झाला असता दोघांचा पण. मराठी माणसाला मदत केली पाहिजे बाबा. चुकीचं बांधलं याला, एकदम समोरच येतं एकदम. पण मॅडम आल्या नाहीत आज.
Hi Mowgli, how are you? Hi hi. आमचा मोगली आहे, मोगली बिल्डिंगमधला गुड बॉय आहे एकदम. <laughs>